केवळ आपल्या भावाच्या आदरापोटी त्यांनी राजकारणात त्यागाची
आमचा फाउंडर आहे तो तिथं बसलेला आहे, शिवाजीराव सावंत. आलं लक्षात? झाड कोणी लावलं, फळ कोण खाते, हा भाग नंतरचा.
आमदार तानाजी सावंत यांच्या नावाला जी ओळख मिळाली आहे ती केवळ आणि केवळ शिवाजी सावंत यांच्यामुळेच. एकनाथ शिंदे गटाला महाराष्ट्रात धक्क्यावर धक्के बसत असताना सोलापूर जिल्ह्यातून सर्वात मोठा धक्का त्या शिंदे गटाला बसला आहे. ठेकेदार असलेले महेश साठे यांची पक्षातील लुडबुड असह्य होत असल्याने जिल्हाभरात आधीपासूनच नाराजी आहे. त्यांच्यामुळे एकनाथ शिंदे गटाची याआधीच बदनामी झालेली आहे. आपणच पक्षाचे प्रमुख असल्यासारखं त्यांचं वागणं सामान्य कार्यकर्त्यांनाही रुचलेलं नाही आणि त्यामुळे राजीनाम्याचे स्फोट होऊ लागले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे शिवाजी सावंत यांनी याच नाराजीतून आपला पदाचा राजीनामा दिलाय आणि त्या पाठोपाठ सोलापूर जिल्ह्याच्या राजीनाम्याचे सत्र सुरू झालं. त्या शिवाजी सावंत यांना त्यांच्या कर्तृत्वाला सगळेच ओळखतात, पण त्यापेक्षाही त्यांची एक वेगळी ओळख म्हणजे खऱ्या अर्थाने ते सोलापूर जिल्ह्यातून किंग मेकर ठरल्याचं दिसून आलं. आमदार तानाजी सावंत यांच्या नावाला जी ओळख मिळाली आहे ती केवळ आणि केवळ शिवाजी सावंत यांच्यामुळेच. शिवाजी सावंत यांनी घाम गाळून तानाजी सावंत नावाचं रोपटं राजकारणाच्या मातीमध्ये रुजवलं, पण या रोपट्याचं वृक्ष झालं आणि त्याला विषारी फळं आली. होय, या शिवाजी सावंत यांनी तानाजी सावंत यांचे राजकीय व्यक्तिमत्व घडवलं हे आम्ही नाही सांगत, स्वतः खुद्द तानाजी सावंत काय म्हणाले होते ते ऐका.
माझं तरी आयुष्य राजकारणातलं 5-6 वर्षाचंच आहे, आपण बघितलं असेल. माझा काय संबंध नाही राजकारणाचा तसा, माझी पॅशनही नाही राजकारण म्हणजे. राजकारणाचा आमचा फाउंडर आहे तो तिथं बसलेला आहे, शिवाजीराव सावंत. आलं लक्षात? झाड कोणी लावलं, फळ कोण खाते, हा भाग नंतरचा. असतं जे त्याचं प्रारब्ध असतं, जे त्याचं नशीब असतं, पण कोणीतरी मातीत पुरून घेतल्याशिवाय कुठंतरी त्याला फळ प्राप्त होत नाही, त्याला पानं फुलं फळत नाहीत. हा नियतीचा.
ऐकलं ना, म्हणतायत हेच तानाजी सावंत. पण आज हे शिवाजी सावंत कुठे आहेत? मोठ्या मनाचा हा दिलदार माणूस, पण त्यांनाही भाऊबंदकीत होरपळण्याची वेळ आली. राजकारणात काही माणसं एवढी निगरगट्ट असतात की आपल्या स्वार्थासाठी कोणालाही पायाखाली घ्यायला ते अखंड सज्ज असतात. मग हे बगळे पैशालाच एवढेच साठवलेले असतात की आपल्या बापाला सुद्धा विकायला हे कमी करणार नाहीत.
ज्या शिडीवरून वर चढतात त्याच शिडीला लात मारून फेकतात. अशी अनेक उदाहरण आपल्या राजकारणात देता येतील. आणि अशाच अनैतिक व्यवस्थेचे बळी ठरलेले शिवाजी सावंत, ज्या माणसाजवळ किरकोळ बुद्धीही नाही तो राज्याचा मंत्री होतो. एक खेकडा धरण फोडतो. हापकी नावाचा कोणी व्यक्ती नसून ती एक संस्था आहे हे सुद्धा ज्याला कधी कळालं नाही, अशा दगड धोंड्याला शेंदूर फासण्याचं काम शिवाजी सावंत यांनी केलं. पण हेच शिवाजी सावंत जिथं होते तिथंच थांबले. केवळ आपल्या भावाच्या आदरापोटी त्यांनी राजकारणात त्यागाची भूमिका घेतली. उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडून ते एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले. त्यांनीच घडवलेले तानाजी सावंत यांना शिंदे गटातून मानाचं पान मिळालं. पण शिवाजी सावंत यांच्या नशिबी मान नव्हतं तर अवमान मिळाला. काल राजकारणात आलेल्या अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या झालेले निष्क्रिय, संधी साधू, लबाड अशा लोकांमुळे त्यांना राजीनामा देण्याची वेळ आली. अर्थात यात खऱ्या अर्थाने नुकसान झालं ते एकनाथ शिंदे गटाचं. शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिला की अनेकांनी आपले राजीनामे फेकून देण्यात आले. ज्यांच्यामुळे राजीनामा द्यावा लागला ते रस्त्याने निघाले तर त्यांच्या मागं एक मोकाट कुत्रही फिरताना कधी आजवर दिसलं नाही. शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असला तरी त्यांचा पुढचा निर्णय अजून तरी स्पष्ट झाला नाही. शिंदे गटात एवढं मोठं नुकसान होऊनही त्यांना शिवाजी सावंत यांची किंमत अजून कळाली की नाही असा प्रश्न तर पडतोच. मग आता शिवाजी सावंत यांची पुढची भूमिका काय असेल याची उत्सुकता सोलापूर जिल्ह्याला आहेच. मिळत असलेल्या माहितीनुसार शिवाजी सावंत हे भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या पार्टीमध्ये जातील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अर्थातच शिवाजी सावंत जिथे जातील त्या पक्षाची शक्ती वाढणारच आहे, पण शिंदे गटासाठी मात्र हा मोठा खड्डा असेल. आणि खरा प्रश्न हाच आहे की हा खड्डा कधी भरेल? आपल्या अहंकारासाठी पक्षाचं नुकसान करणाऱ्यांना एकनाथ शिंदे कधी दूर ठेवतील काय? येत्या काळात याचंही उत्तर नक्की मिळेल. तोपर्यंत पाहत रहा. कॅमेरामन अक्षय व्यवहारेसह भारत शिंदे, न्यूज INDIA Marathi, Solapur.